58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर. राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते नागपुरातील बुटीबोरी MIDC इथं GMMCO कंपनीच्या एकात्मिक सुविधा आणि तंत्रज्ञान सुविधेचं उद्घाटन आज सकाळी 11 वाजता होणार आहे. यासोबतच सिव्हिल लाईन्स येथील मदर डेअरीच्या दुसऱ्या प्रकल्पाचा भूमिपूजन समारंभ दुपारी 12:30 वाजता गडकरींच्या हस्ते होणार आहे. केंद्र पुरस्कृत जलजीवन मिशन अंतर्गत ठरवण्यात आलेल्या हर घर नल से जल उद्दिष्टानुसार वर्ष 2024-25 अंतर्गत विभागात वर्धा जिल्ह्यानं आघाडी घेत 98.25% नळजोडणी कामे पूर्ण केली आहेत. या योजनेतील कामगिरीमुळं वर्धा जिल्हा नागपूर विभागात प्रथम क्रमांकावर आला आहे. महाराष्ट्र विधान परिषदेच्या रिक्त जागांकरिता भाजपतर्फे नागपूरचे माजी महापौर संदीप जोशी आणि वर्धा जिल्ह्यातील आर्वीचे माजी आमदार दादाराव केचे यांच्या नावाची शिफारस करण्यात आली आहे. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण मुंबई यांच्या निर्देशाप्रमाणे आज 16 मार्च रविवार रोजी श्री सती अनुसया माता मंदिर, पारडसिंगा, काटोल इथं विधी सेवा महाशिबिर आणि शासकीय योजनांचा महामेळावा सकाळी 11 वाजेपासून आयोजित करण्यात आला आहे. हवामान. विदर्भात आज नागपूर, वर्धा, चंद्रपूर आणि यवतमाळ इथं उष्णतेच्या येलो अलर्ट घोषित करण्यात आला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं बातमीपत्र 11 वाजून 58 मिनिटांनी प्रसारित होईल. नमस्कार.